अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रभागात जाधव मुर्तुडकर असा थेट संघर्ष निर्माण झाल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. शिवसेनेचे जाधव यांनी ड प्रवर्गातून आपली उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केल्यानंतर अवघ्या काही वेळातच राजकीय समीकरणे बदलली. त्याच ड प्रवर्गातून सागर मुर्तुडकर यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केल्याने प्रभागात थेट लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. दोन्ही उमेदवारांकडे मजबूत समर्थकांची फळी असल्याने हा सामना अत्यंत चुरशीचा ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रभागातील नागरिकांमध्ये कोण बाजी मारणार याबाबत मोठी उत्सुकता असून आगामी दिवसात प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आता या संघर्षात नेमकं कुणाची सरशी होते हे येत्या निवडणूक प्रक्रियेत स्पष्ट होणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.